दोन व्यक्तींची साईज जरी एक असली, समजा एखाद्याची जर साईज 32 आहे आणि दुसऱ्याही व्यक्तीची साईज 32 आहे, तर त्या व्यक्तींना दोन्हींनाही ब्लाऊज एकच व्यवस्थित बसेल असं नाही. तर त्या ब्लाऊजमध्ये किंवा त्यांच्या शोल्डरमध्ये, आर्म होलमध्ये, उंचीमध्ये बऱ्यापैकी बदल असतो. तर हा बदल आपल्याला व्यवस्थित ऑब्झर्व करून आपल्याला ब्लाऊजचं कटिंग कशा प्रकारे काढलं गेलं पाहिजे आणि त्यासोबत त्यामध्ये कुठल्या प्रकारे बदल केला पाहिजे, तर हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कारण व्यक्ती जरी दोन असल्या तरी ते ब्लाऊज प्रत्येकाला परफेक्ट येईलच असं नाही, कारण का प्रत्येकाची बॉडी लँग्वेज जी असते ती वेगवेगळी असते. तर आता तुम्ही म्हणता की बॉडी लँग्वेज आपण कशी ओळखायची, तर जे एखाद्या व्यक्तीने जर ब्लाऊज तुमच्याकडे शिवण्यासाठी जर आलेलं असेल तर ते ब्लाऊज त्याचं लेटेस्टमध्ये शिवलेलं असावं, त्याची कटोरी, त्यांची चेस्ट साईज वगैरे हे आपण व्यवस्थित ऑब्झर्व करायचं आहे. कारण का कधी कधी व्यक्ती तीच असते, त्यांचं शोल्डर कुणाचं ब्रॉड असू शकतं किंवा कुणाचा समोरचा गळा मोठा असू शकतो किंवा एखाद्याची ब्लाऊजची उंची जास्त असते किंवा चेस्ट साईज जी असते म्हणजे बस्ट साईज जी असते तर कुणाची फुल बस्ट असते तर कुणाची कमी असते. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करायचं असतं. तर ते कशा प्रकारे करायचं आणि कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायचा, हा फॉर्म्युला सगळ्या ब्लाऊजला उपयोगी पडतो. तर हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, Avanti_fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी संगीता तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला विषय आहे की जर दोन व्यक्तींची साईज जर एक असेल तर त्यांना एकच ब्लाऊज येईल का, तर हे येणार नाही. तर ते का येणार नाही, तर ते आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. यामध्ये मी मेजरमेंट घेतल्यानंतर कुठलंही ब्लाऊजचं मेजरमेंट जे असतं तर ते एकाच फॉर्म्युलामध्ये कशा प्रकारे घेतलं जातं आणि एकाच फॉर्म्युल्यामधून हे ब्लाऊजचे जे कटिंग असतात, म्हणजे कुठलंही ब्लाऊज असू द्या, अगदी चार टक्स असू द्या, प्रिन्सेस कट असू द्या किंवा कटोरी ब्लाऊज असू द्या किंवा आणखीन कुठलं वन टक्स ब्लाऊज असू द्या, तर कुठल्याही पॅटर्नमध्ये जरी घेतलं तर माप हे एकाच प्रकारे घेतलं जातं. तर ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर व्यक्ती जर दोन असेल आणि दोन व्यक्तींची जर साईज जी आहे, चेस्ट साईज जी आहे, तर ती एक जर असेल तर ते ब्लाऊज ते एकमेकींना का येत नाही, तर ते आपण पाहतो. तर काय होतं की प्रत्येकाची बॉडी लँग्वेज जी असती तर ती वेगवेगळी असते. तर कुणाचं शोल्डर जे असतं तर ते उतरतं असतं, कुणाचं स्ट्रेट असतं तर कुणाचं ब्रॉड असतं. ही साईज जरी तुमची एक असली तरी हा जो बदल असतो तर हा त्यामध्ये लक्षात घेतला जातो. आणि त्यासोबतमध्ये चेस्ट साईज, तर चेस्टमध्ये पण आहे ना, साईज जरी तुमची एक असली तरी पण कुणाची बस जी असती तर ती हेवी असते, म्हणजे चेस्ट साईज जी असती तर ती हेवीमध्ये मोडल्या जाते, तर कुणाची एकदम कमी असते. आणि कुणाची कमरघडी जी आहे तर ती कुणाची कमीही असू शकते, कुणाची जास्तही असू शकते. हे असे छोटे छोटे बदल असतात. त्यासोबत कुणाला शोल्डर इथे ब्रॉड हवं असतं तर कुणाला कमी हवं असतं. जेव्हा ते त्या दोन व्यक्तींचं ब्लाऊज आहे त्यावेळेस ती एकच व्यक्ती म्हणते की नाही मला त्यांचं ब्लाऊज व्यवस्थित असतं, त्यांच्या मापानुसार घ्या, तर हे असं होत नाही. ते ब्लाऊज एका दिवसासाठी तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही ते ब्लाऊज यूज करू शकता.
पण त्या उपर ते ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट येईलच आणि ते तुमचं परफेक्ट माप आहे असं कधीही होत नाही. तर यासाठी तुम्हाला काय करायचंय की लक्षात घ्यायचं, दोन जर व्यक्तींचं जर ब्लाऊज तुम्हाला मापासाठी जर आलेलं असेल आणि त्यांची साईज जर एक असेल तर दोन्हींचीही मापं तुम्हाला वेगवेगळी काढायची आहे. तर माप काढताना लक्षात घ्यायचंय की त्या व्यक्तीचं जे ब्लाऊज जे आहे तर त्या दोन्ही व्यक्तींचं म्हणजे अगदी कुणाचंही ब्लाऊज असू द्या, कुणाचाही ब्लाऊज जर मापासाठी तुमच्याकडे आलं तर त्या दोन्हींची मापं तुम्हाला वेगवेगळी काढायची, कारण का साईज एक आहे पण ब्लाऊज ती दोन्ही दोन व्यक्तींचे आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. माप हे त्यांचं दोन्ही वेगवेगळं पेपर कटिंगवर काढा. पेपर कटिंगवर काढल्यानंतर ते ब्लाऊज तुम्ही कपड्यावर कट करणार आहात. तुम्ही डायरेक्टली कपड्यावर कट करायचं नाहीये. तर कपड्यावर का नाही कट करायचं, तर ब्लाऊज तुमचं चुकलं नाही पाहिजे तर यासाठी. तर नेहमी पेपर कटिंग जर केली तर तीच पेपर कटिंग तुम्ही 1-2 वर्ष तरी सहज वापरू शकता. तर ते पेपर कटिंग जे आहे तर ते पहिले सुरुवातीला काढताना काय अगोदर खबरदारी घेतली पाहिजे तर ते आपण पाहतोय. तर त्या दोन्ही व्यक्तींची नावं तुम्हाला व्यवस्थितरित्या लिहून घ्यायची. नावं लिहिल्याच्या नंतर त्याच्या खाली म्हणजे एक नोटबुक तयार करायची. नोटबुकवर त्या व्यक्तीचं मेजरमेंट जे आहे ते व्यवस्थितरित्या तुम्हाला लिहून काढायचं. कसं तर मी तुम्हाला ते एक स्क्रीनवर दाखवते किंवा तुम्हाला याच्यावर दाखवते, एका पेपरवर दाखवते की सर्वप्रथम तुम्हाला ब्लाऊजची उंची लिहायची आहे, त्यानंतर गळा रुंदी लिहायची आहे, त्यानंतर समोरचा गळा, छाती घडी, मुंडा किती आहे तुमचा तो लिहायचा आहे, म्हणजे आर्महोल साईज लिहायची आहे, त्यासोबत कमर घडी पण लिहायची, कटोरी ब्लाऊज असेल तर कटोरी तुम्हाला लिहायचं आहे, बाहीची उंची लिहायची आहे आणि त्यासोबत त्याचा दंड घेर लिहायचा आहे. ही सगळी माप व्यवस्थितरित्या लिहून काढायची. त्यामध्ये किती ॲड करायचे तेही तुम्हाला माहिती असली पाहिजे आणि ते ॲड केल्याच्या नंतर त्याचं तुम्ही पेपर कटिंग बनवायचं आहे. पेपर कटिंग बनवल्यानंतर तुमचं 100% ब्लाऊज तुमचं कटिंग चुकणार नाही याची खात्री होते. कारण का बऱ्याच जणांचं असं होतं की घाईघाईमध्ये आपल्याला रोजच्या धावपळीमध्ये भरपूर कामं असतात, त्यामध्ये आपल्याकडनं जर घाईघाईमध्ये आपण घडी टाकली आणि ती घडी जर तुमची चुकली तर तुमचं पूर्ण ब्लाऊज किंवा अस्तरही वाया जाऊ शकतं किंवा तुमचं ब्लाऊजही परिणामी चुकू शकतं. तर त्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यायचं, सुरुवातीला पेपर कटिंग काढायचं आहे. पेपर कटिंग काढल्याच्या नंतर तुम्ही ते पेपर कटिंग अस्तरवर कट करणार आहात आणि अस्तरनुसार नंतर ब्लाऊज पीस कट करायचा आहे. तर हे कट करताना त्या व्यक्तीचं जे नाही का नाव आहे तर ते नाव तुम्हाला सगळ्या पार्टवर टाकायचं आहे. तर कशा प्रकारे, तर पहा बॅक साईड जे असते ज्यावेळेस पेपर कटिंगवर माप काढतो तर त्याच्यात दोन दोन घड्या तर आरामशीर होतात. तर त्यामध्ये बॅक साईडलाही तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे. त्याची साईड जी असते ह्या साईडवर तर शोल्डरच्या पट्टीवर त्याचं त्या व्यक्तीचंच नाव टाकायचं आहे, कटोरीवर त्याचं टाकायचं आहे, क्रॉसवर पट्टीवरही त्याचं नाव टाकायचं आहे, बाहीवर पण त्याचं टाकायचं. म्हणजे जरी तुम्ही दोन व्यक्तींचं कटिंग केलेलं जरी असलं आणि ते सारखं जरी असलं तर ते दोन्ही एकत्रित होणार नाही. ते एकत्रित जर झाले नाही तर त्याने काय होईल की तुमचं ब्लाऊज बिघडणार पण नाही आणि ते जे ब्लाऊज आहे कमीत कमी तुम्ही म्हणजे पेपर कटिंग 2 वर्ष तुम्ही आरामशीर वापरू शकता. तुम्हाला पुन्हा पुन्हा ब्लाऊज कट करताना पेपर कटिंग करायची गरज पडणार नाही, तुमचा वेळही वाचेल. कारण का रोज आपल्या मागे भरपूर कामं असतात आणि यामध्ये आपलं मापं चुकतात आणि जे परफेक्ट माप येतं ना तर ते तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे.
का तर तुमचं ते ब्लाऊज बिलकुल चुकणार नाही, कुठेही तुमचा त्या ब्लाऊजमध्ये मिस्टेक होत नाही, ते अगदी परफेक्ट येतं. तर त्यासाठी लक्षात घ्यायचं तुम्हाला की कधीही ब्लाऊज कट करताना सुरुवातीला तुम्ही त्या व्यक्तीचं पूर्ण माप काढायचे, ते नोटबुकवर नोट करायचे. नोट केल्यानंतर त्यावर तुम्हाला पेपर कटिंग काढायची. पेपर कटिंग काढल्याच्या नंतर तुम्ही त्यावरून अस्तर कट करणार. तर अस्तर कट करताना समजा एखाद्या व्यक्तीचे जर 6 किंवा 7 जर ब्लाऊज तुमच्याकडे आलेले असेल तर ते तुम्ही वेळ वाचवण्यासाठी तुम्ही एकावर एक ठेवून तुम्ही ते कट करायचे नाहीये. तुम्हाला कितीही घाई असू दे, एकावर एक ठेवून कट करायचे नाही. कारण का तर ती कैची ज्यावेळेस आपण चालवतो तर जास्तीत जास्त 2 ब्लाऊज आरामशीर कट होतात, तिसऱ्या ब्लाऊजला कैची सुद्धा व्यवस्थित चालत नाही आणि त्यामध्ये परिणामी तुमचं ब्लाऊजची साईज जी आहे ती थोडीशी वाढते आणि ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. कुठंतरी पफ येतो पहा, किंवा ती साईज मोठी होऊन जाते, किंवा तो ब्लाऊज जो आहे तर त्या व्यक्तीला थोडासा लूज बसतो, तो परफेक्ट फिटिंगला बसत नाही. त्यासाठी लक्षात घ्यायचे कधीही ब्लाऊज कट करताना जरी 8 जरी ब्लाऊज असले, 4 जरी ब्लाऊज असले तर पहिले सुरुवातीला 2 कट करायचे, नंतर त्या मापावरून दुसरे 2 कट करायचे. कारण का ज्यावेळेस आपण पेपर कटिंगवरनं ब्लाऊजची लाईन वाढवतो तर ती नाही म्हटलं तरी एक एक लाईन तुमची ती एक्स्ट्रा वाढत जाते आणि त्यामध्ये तुमची ब्लाऊजची साईज जी आहे तर ती वाढते. तर हेही तुमच्या लक्षात आलं असेल की 2च ब्लाऊज सरासरी कट करायचे, आपले 2 ब्लाऊजवरनं पुढचे 2 ब्लाऊज नंतर तुम्हाला कट करायचे आहे. आणि हे ब्लाऊज शिवताना किंवा कट करताना ते व्यवस्थित लावून ठेवत जायचे, म्हणजे तुमचा वेळही वाचतो आणि तुमचं ब्लाऊजही लवकर होतं. म्हणजे की जसं की एखादा ब्लाऊज जर घेतलं तर बॅक साईडला बॅक साईडचं अस्तर लावून ठेवणं, कटोरी ब्लाऊजला कटोरीचं लावून ठेवणं, क्रॉस पट्टीवर क्रॉस पट्टी व्यवस्थित ठेवायची, म्हणजे घेतलं की तुम्हाला ते शिवता येईल. पण त्या दोन्ही व्यक्तींचे ब्लाऊज ज्यांची साईज एक असेल तर ते दोन्ही पूर्ण तुम्ही एकत्रित करायचं नाही, दोन्ही सेपरेट सेपरेटच शिवायचे आहे, म्हणजे ते ब्लाऊज त्या व्यक्तीला परफेक्ट बसेल. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की कुठला कुठला चेंजेस करावा लागतो. आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजमध्ये कशा प्रकारे वाढवायचं, म्हणजे कुठलंही ब्लाऊज असू द्या, कुठल्याही ब्लाऊजमध्ये हा फॉर्म्युला एकच उपयोगी पडतो, यामध्ये किती वाढवायचे आणि त्यानुसार तुम्हाला ब्लाऊजचं पेपर कटिंग कशा प्रकारे करायचं, म्हणजे ते ब्लाऊज त्या व्यक्तीला परफेक्ट येईल. चला तर आपण ते आता पाहूया.